परतीच्या पावसामुळे शेतकरी अक्षरशः मेटाकुटीस आलाय. कधी दाट धुका तर कधी कडक ऊन तर कधी पाऊस, यामुळे द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. नैसर्गिक आपत्तीला तोंड देताना शेतकऱ्यांच्या नाकी नऊ आले. मात्र काही शेतकऱ्यांकडून द्राक्ष बागांना प्लास्टिकचं आच्छादन केलं जात आहे. द्राक्ष बागा वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे अनेक समस्या निर्माण होत असताना मालेगावच्या नरेंद्र शेवाळे यांनी द्राक्ष बागांवर प्लास्टिकच्या आच्छादनाचा प्रयोग केला. त्याचा चांगला परिणाम मिळत असल्यानं परिसरातील शेतकरी देखील या ठिकाणी भेटीसाठी येत आहेत. तसंच होणारं नुकसान टळलंय. या शेतकऱ्याशी याविषयी बातचीत केली आमचे प्रतिनिधी वैभव पाटील यांनी.
परतीच्या पावसानंतर शेतकरी अक्षरशः मेटाकुटीस आला आहे. अ, हवामानात मोठ्या प्रमाणात बदल झाला आहे. सकाळी थंड, दुपारी कडाक्याचे ऊन, तर रात्री अ, पाऊस, अशा प- पद्धतीचा निसर्गामध्ये बदल झाला आहे. अ, द्राक्ष बागायतदार अ, यामुळे चिंतित आहेत. आपल्यासोबत द्राक्ष बागायतदार आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. अ, द्राक्ष बागांमुळे का- काय उपाययोजना करताय आणि काय सांगाल?
द्राक्ष बागांमुळे सर्व सर्व उपाययोजना चालूच आहेत आणि सर्व शेवटी निसर्गाच्या हातात आहे. निसर्ग दुप सकाळी काय, दुपारी काय आणि सायंकाळी काय, तर रात्री काय, असा विषय आहे. आणि रात्री म्हटलं म्हणजे द्राक्ष बागेसाठी जेवढा खर्च आणि जेवढा नियोजन केलं तेवढं कमीच असतं. प्रत्येक वर्षी द्राक्षमध्ये शिकायला भेटतं आणि द्राक्ष जर बघितला तर हे पाव निसर्गावरतीच आहे शेवटी, कितीही करून शेवटी निसर्गावरतीच आहे. आणि जर बघितलं तर सर्व योजनावर पेपरवरती टाकणं हे ते सर्व. जेव्हा भुसे साहेब कृषी मंत्री होते ना, तेव्हा साहेबांनी सांगितलं होतं आम्हाला की बुवा वरती पेपर टाका, पेपराचं नियोजन करा. जे झालं ते झालं. आणि परत अजून साहेबांनी हे सुद्धा सांगितलं होतं आम्हाला की पेपर टाकल्यानंतर बचाव होईल आणि फळबागच लावा, द्राक्ष लावा, डाळिंब लावा, ह्या पद्धतीचंच नियोजन साहेबांचं होतं. आणि जे खर्च वगैरे आहे, एक पेपराला कमीत कमी तीन लाख रुपये एकरी खर्च आहे आणि द्राक्ष बाग पिकवण्यासाठी तीन चार लाख रुपये एकरी खर्च आहे. खर्च खूप आहे आणि नियोजन पण खूप मोठ्या प्रमाणात करावं लागतं.
नक्कीच आपण जर बघितलं तर द्राक्ष बागा अ, वाचवण्यासाठी अ, द्राक्ष ऊन, वारा, पाऊस या यापासून बचावासाठी द्राक्ष बागांना अ, आच्छादन केले जाते आणि यामुळे अ, साधारण शेतकऱ्याला तीन लाख रुपये अ, एकरी हा खर्च येत असतो. वैभव पाटील, KASMADE UPDATE, Malegaon.